माझा आणि अमोल दादाची तर विकेट आधीच घेतली होती. आम्ही दोघं तर काय विचारू नका आमचे हाल. एक वर्षापूर्वी पक्ष नाही, चिन्ह नाही, आमदार नाही, सोसायटी नाही, कारखान्याचे संचालक नाही, ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, काय नाही. आम्ही दोघं एकदम फकीर की तरह फिरत होतो, कारण का खिशातच काय नव्हतं. पक्ष नेला, चिन्ह नेला, सोसायटी नेली, दूधसंघ नेला, कारखाना नेला, ग्रामपंचायत, अहो सगळी गेली. पण आमच्या दोघांच्या नंतर ध्यानात आलं की या पदांचा काय उपयोग नसतो. जर या देशाचे मायबाप जनतेचा हात आणि ताकद तुमच्या मागे येऊ शकतो तर दीड लाख मतांनी आम्ही दोघं निवडून आलो. ते कुठल्या नेत्याच्या जीवावर नाही आलो आम्ही. आम्ही दोघं मोजत होतो मतं, पाच हजार, दहा हजार, पंचवीस हजार, अरे गाडी थांबेच ना. नंतर मी अमोल दादाला फोन केला, काय रे तू पन्नास हजारनी पुढे? ते म्हणलं हो तुम्ही पण चाळीसनी पुढे. दोन तासांनी केलं, काय रे अमोल दादा? तो म्हणला मी लाख पार, तुम्ही पण लाख पार. म्हणलं काय बोलतोय? तो म्हणलं ती आमच्या दोघांची जी सुसाट गाडी सुटली ती एकशे पन्नासच्या आधी थांबेच ना. तुम्ही बघा, कुठलीही सत्ता आपल्या बाजूनी नव्हती. साम दाम दंड भेद सगळं त्यांनी आपल्या विरोधात वाटलं. आमच्या रोहितनी तर व्हिडिओ पण पैसे वाटायचे काढले. जो पैसे वाटत होता यांना कळलं पाहिजे की पन्नास खोके तुमचे ओके असतील. या राज्यातला सर्वसामान्य माणूस हा प्रामाणिक आहे. तुम्ही बिकाऊ आहात, आम्ही बिकाऊ नाही.